CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महामानवाला विनम्र अभिवादन. नगरपरिषद धामणगाव रेल्वे येथे भीमसागर उसळला. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी देशभरातून लाखो अनुयायी दादरच्या चैत्यभूमी येथे येतात. समाजसुधारक, अर्थतज्ज्ञ, विचारवंत, राजकारणी आणि स्वतंत्र भारताचे पहिले कायदामंत्री भीमराव रामजी आंबेडकर यांनी 6 डिसेंबर 1956 रोजी अखेरचा श्वास घेतला. त्यानंतर 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अनुयायी तसेच सर्व समाजातील नागरिक विनम्र अभिवादन करण्यासाठी येतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही महापरिनिर्वाण दिनानिमित्त नगरपरिषद येथे हजारोंच्या संख्येने अनुयायी आले होते. अनेक जाती धर्मातील नागरिक व अनुयायी सकाळपासूनच नगरपरिषद प्रांगणात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालून, मेणबत्ती लावून त्यांना अभिवादन केलं. अनेक ठिकाणी दवाखान्यामध्ये रक्ताचा मोठा तुटवडा निर्माण होत असल्याकारणाने समाजसेवक अनिल वहिले, प्रवीण हेंडवे व प्रशांत मून, मोहोड सर, मनोहर सर, सचिन मून, ज्योती पाटील, डॉक्टर प्रवण झटाले आणि रक्तदान समितीचे सर्व कार्यकर्ते व सहकारी यांनी सुरू केलेल्या रक्तदान शिबिरामध्ये अनेक युवक, पुरुष, स्त्रिया यांनी सहभागी होऊन रक्तदान करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. नगरपरिषद कर्मचारी व अधिकारी यांनी सुद्धा रक्तदान करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. यावेळी दत्तापूर पोलिसांनी बंदोबस्त लावला होता.